म्हणून करिता पाड नाही, पाड नाही, पाड नाही. तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल. तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. विठ्ठल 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 विठ्ठल. विठ्ठल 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 विठ्ठल. तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल, तीर्थ विठ्ठल, तीर्थ विठ्ठल.
यानंतर भैरवी होणार आहे. तत्पूर्वी आभार प्रदर्शनासाठी मी सुहास देशपांडेंना पाचारण करतो. थोडक्यात आभार प्रदर्शन करतील सुहास देशपांडे.
थोडक्यातच करणार आहे, तुमची धमकी मला लक्षात आहे, कारण आत्ताच गोविंद पुराणिकांनी मला धमकी दिली आहे, जास्त बोललास तर बघ म्हणून. त्याच्यामुळे अत्यंत थोडक्यामध्ये आभार प्रदर्शन करतो. आमच्या देशमुख कुटुंबात या कार्यक्रमाला सहभागी होऊन आम्हाला खूप मोलाची मदत करणारे हनुमान मंदिर ट्रस्ट अशोकनगरचे अध्यक्ष श्री संजय गोळेगावकर, सचिव श्री किरण जवाहरदार यांचं मी सर्वप्रथम इथं आभार मानतो. तसेच ह्या कार्यक्रमाचा अजून एक शेअर होल्डर होऊन या कार्यक्रमाची धुरा आपल्या खांद्यावर समर्थपणे घेणारे नंदीग्राम संगीत सभा याचे राजेश कानळखेकर, श्रद्धा चनाकेकर, प्रणाली देशमुख, चैतन्य बापू देशमुख यांचे मी इथं आभार मानतो. आमच्या देशमुख कुटुंबियाच्या विनंतीस मान देऊन आपली कला सादर करण्यासाठी आलेले श्री आनंद भाटे यांचे शिष्य श्री डॉक्टर आशिष रानडे यांचे पण मी इथे आभार मानतो. आता ज्यांचे आभार मानणे म्हणजे कार्यक्रम संपल्यानंतर टोपल्याभर शिव्या खाणे, असं जे लक्षण आहे, म्हणून आम्ही त्यांचे आभार न मानता त्यांच्या ऋणातच राहणं आम्ही पसंत करू. त्यामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये कोणत्याही कार्यक्रमाला स्वतःहून कार्यकर्त्याची भूमिका निभावून पुन्हा आपली कला स्टेजवर सादर करणारे प्रशांत गाजरे तबला, विश्वेश्वर जोशी पखवाज, मिहीर जोशी हार्मोनियम, भगवानराव देशमुख साईड रिदम आणि ज्यांच्या निवेदनाने नांदेडचे नाव संपूर्ण महाराष्ट्रात गाजवले असे श्री गोविंद पुराणिक यांच्या ऋणातच राहणे आम्ही पसंत करू. आपण जे सत्कार केले आत्ता, त्या सत्कारात एक महत्त्वाचा भाग होता ते म्हणजे पुष्पगुच्छ. आणि हे पुष्पगुच्छ स्वतःच्या हाताने बनवताना अत्यंत मेहनत घेणारे श्री संभाजी सोगे, पुरुषोत्तम विष्णुपुरीकर यांचा पण आम्ही इथे आभार मानतो. संभाजी इथे असतील तर त्यांनी जरा यावं समोर प्लीज. तसेच आपण मान्यवर रसिक ज्यांच्या उपस्थितीने गाणाऱ्याला हुरूप येतो पण परफॉर्मन्सचं दडपणही येतं, असे प्रभाकर गुरु अपस्तंभ, धनंजय जोशी, संजू दादा उर्फ संजय जोशी, रमेश मेघदे सर, राजेश महाराज देगलूरकर, सो पाटोदेकर मॅडम, रामदेव दाड या सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आणि जो थोडासा माझ्याकडनं या गाण्याच्या संपूर्ण रिदममध्ये डिस्टर्ब झाला, माफी पण मागतो. धन्यवाद.
अतिशय सुंदर अशी भैरवी आहे आणि निवेदक असल्यामुळे बोलायचा खूप मोह होतो, त्यामुळं काय काय काट्यात यासारखं वारंवार मला खाली पाहावं लागतं, यातलं काय कापायचं आणि काय बोलायचं ते जरा अवघड काम आहे. संत तुकाराम म्हणतात, भूलोकीच्या वैकुंठात पंढरीला मी आलो आहे आणि मला परमानंद झालेला आहे. आणि या आनंदात आता